रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
केरळमध्ये एकाच दिवशी एकशे अकरा कोरोनाबाधितांची नोंद. I P एलचा आज दुबईत लिलाव. काकोरी कटातील क्रांतिकारांना फाशीची शिक्षा. नक्षल पीडितांचे युद्ध पातळीवर पुनर्वसन करण्याबाबत मुख्यमंत्र्यांचे निर्देश. सोलार ग्रुप कंपनी स्फोट संदर्भात मालकावर गुन्हा दाखल करा, मृतांच्या वारसांना पन्नास लाखांची मदतीची विरोधकांची मागणी. संत्री निर्यातदार शेतकऱ्यांसाठी एकशे एकोणसत्तर कोटी साठ लाख रुपयांची तरतूद, अब्दुल सत्तारांची महत्त्वाची माहिती. अजित पवार भाजपच्या रेशीमबाग येथील कार्यक्रमाला जाणार नाहीत. मालेगाव शहराला मिनी पाकिस्तान बनवण्यासाठी हालचाली, नितेश राणेंचा आरोप. चीन हादरलं, सहा पूर्णांक दोन रिश्टर स्केलच्या भूकंपामुळे मोठा विध्वंस. इंडिया आघाडीची आज दिल्लीत बैठक. दिल्लीतील धक्कादायक घटना, ट्रॅव्हलर टेम्पो बसची एकाला धडक, बोनेटवरून फरफटत नेले. एकाच दिवशी अठ्ठ्याहत्तर खासदार निलंबित, संसद सदस्यावरील कारवाईचा विक्रम. गुरुवारी संपूर्ण पुणे शहराचा पाणीपुरवठा राहणार बंद. तमिळनाडूत पंधरा तासात सहाशे नऊ मिलीमीटर पाऊस. नवी मुंबईतील नेरूळमध्ये कारला लागली आग. नवी मुंबईत ठाकरे गटाला मोठा धक्का, ठाकरे गटाच्या शहर प्रमुखासह कार्यकर्त्यांचा शिंदे गटात पक्षप्रवेश. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे अमिताभ रजनीकांत यांना निमंत्रण. दिल्लीमध्ये घोटाळ्यासंदर्भात सीएम केजरीवालांना ईडीची दुसऱ्यांदा नोटीस, एकवीस डिसेंबर रोजी चौकशी. प्राजक्त तनपुरे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता, तेरा कोटी सदोतीस लाखांचं मनी लॉन्ड्रिंग झाल्याचा ठपका. मराठा आरक्षणासाठी आज कॅबिनेटची बैठक. आदित्यच्या बाजूने बोलल्याबद्दल उद्धव ठाकरे यांनी मानले भाऊजईचे आभार. सिंगापूरमध्ये कोरोनाचा उद्रेक, रुग्णांत वाढ. इस्रायलने पहिल्यांदाच गाझावर दाखवली दया, मदतीचा मार्ग केला खुला. भारताने गुलामगिरी मानसिकतेतून स्वातंत्र्य घोषित केले, नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य.